क्लोन या गोल व्हरायटीचा प्लॉट आहे. आठ ऑक्टोबर रोजी आपण व्हिडिओ शूट करत आहोत. त्या ठिकाणी आपल्याला घडांची संख्या चांगल्या स्वरूपाने पस्तीस, तीस, पंचवीस या स्वरूपाचे घड मोजके चांगले आहेत. बरेच घडे बाळीत आणि गोळी आणि पांढरे देखील पडलेले आहेत, परंतु जे आहेत जे टिकवलेले फेलफूटपर्यंतचे घड आहेत हे आता जिरणारे नाहीत, बाळीत जाणारे नाहीत, चांगले स्ट्रॉंग घड आहेत. त्या अनुषंगाने हा व्हिडिओ आपण बनवत आहोत.
नमस्कार, मी Agr Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care मध्ये परत एकदा खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, या प्लॉटमध्ये मी मागे ज्या दिवशी छाटणी झाली त्या दिवशीच या प्लॉटमध्ये व्हिडिओ बनवलेला होता आणि त्या दिवशी चॅलेंज दिलं होतं आपण पंचवीस तीस घडांची रेंज आपल्याला या प्लॉटमध्ये पाहायला भेटेल. अगदी त्याच प्रकारे या प्लॉटमध्ये चांगल्या स्वरूपाने जिथे केन चांगले आहे तिथे अक्षरशः सर्व प्लॉटमध्ये आपल्याला सरासरी रेंज पकडली तर पंचवीस तीस पस्तीस या प्रकारची सरासरी या प्लॉटमध्ये आपल्याला गाठता आलेली आहे. या प्लॉटची एप्रिल छाटणी दहा मार्च रोजीची होती हे मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि त्यानुसार इथे काम देखील तगडं झालेलं आहे. विशेष म्हणजे ऑक्टोबर सप्टेंबरच्या अठरा तारखेला या प्लॉटची प्रुनिंग झालेली आहे, छाटणी झालेली आहे आणि त्यामध्ये छाटणी नंतर जो पाऊस आम्हाला आमच्या पाठीमागे हात धुवून लागला होता, अक्षरशः यामध्ये त्याने फवारणीसाठी देखील आम्हाला तोंड काढू दिलं नाही ट्रॅक्टरचं किंवा ब्लोअरचं, अशा प्रकारचं अडचण या पावसाने आणली होती. आणि या दरम्यान आपण हा प्लॉट पोंगा स्टेज पासनं ते आजपर्यंत अगदी डावणी विरहित, पावडरी विरहित आणि अँथ्रॅकनोज विरहित असा प्लॉट ठेवलेला आहे. मी कालही या प्लॉटचं निरीक्षण येऊन केलेलं होतं, कडे कोपऱ्यामध्ये प्रत्येक ठिकाणी मी पाहिलेलं होतं, तिथे कुठेही डावणीचा स्पॉट कुठल्याही प्रकारचा आपल्याला दिसलेला नाहीये. कुठलेच पोर्स अजून तरी या प्लॉटमध्ये आज तागायत म्हणजे फेल फूट काढून आज तिसरा दिवस, बरोबर का लखन?
हा, तिसरा दिवस.
हा, तिसरा दिवस आज फेल फूट काढून झालेला आहे. इथपर्यंत डावणी आपण या प्लॉटमध्ये शिरकाव करू दिलेली नाही. हे शक्य का झालं तर आम्ही अगदी बोर्डो पासून अगदी हात धुवून या प्लॉटमध्ये फवारण्या करण्याच्या मागे लागलो होतो. त्याचबरोबर ॲक्रोबॅट सारखं औषध बारा तेरा दिवशी ज्यावेळेस आम्ही अडीच पीपीएमच्या जीएची प्रॅक्टिस आहे आमची, त्यामध्ये आपण ॲक्रोबॅट घेतलं होतं. आणि त्याच ठिकाणी सांगायचं झालं तर ॲग्रिसर्च कंपनीचं एक्सिड हे औषध आपण या ठिकाणी अडीचशे ग्राम दोनशे लिटर पाणी प्रमाणामध्ये घेतले होतं. त्यामध्ये मिक्स मायक्रोन्युट्रिएंट प्लस अमिनो असं ती कंपनी सांगते. चांगले उत्कृष्ट रिझल्ट आम्हाला त्या जीए सोबत त्या औषधाचे आलेले आहेत. त्याच ठिकाणी आपण घड जिरू नये म्हणून जी आपली प्रॅक्टिस होती सीपीपीओ ची ती रेग्युलर होती, सिक्स बी रेग्युलर होतं, पण तिथेच एक के टू व्हायब्रंट त्याच कंपनीचं आपण अर्धा ग्राम प्रमाणे त्याचा फवारणी या प्लॉटवरती मी टाकली होती, अर्धा ग्रामनच टाकली होती.
हा.
शंभर ग्रामचे दोन पाऊच पाचशे लिटर पाण्याला टाकले, ते अर्धा ग्रामपेक्षा थोडंसं कमीच पडलं, पण ते टाकले आणि त्याचे देखील उत्कृष्ट रिझल्ट आपल्याला या प्लॉटमध्ये घड न जिरण्यापासून म्हणजे जिराले नाहीत अशा प्रकारचा फायदा त्याचा झाला. आता विशेष म्हणजे इथे काय झालं, जिथे काडी अपरिपक्व होती किंवा का-, काडीची साईज व्यवस्थित झाली नव्हती किंवा सबकेन व्यवस्थित पडली नव्हती, त्या ठिकाणी मात्र कुठेतरी आपल्याला पाकळीत जाणं, जीर्ण हे समस्या जाणवलेली आहे. आणि जिथे खोड अळीचं झाड होतं, मागे या शेतकऱ्यांचं जे खोड अळीचं झाड होतं त्या ठिकाणी आपल्याला पूर्णतः झाड फेल आहे. तशी दहा झाडं या संपूर्ण दोन हजाराचा प्लॉट आहे का आपला बुड?
अडीच हजार.
अडीच हजार अडीच हजार झाडांमध्ये दहा ते पंधरा झाडं आपल्याला इथं खोडाळीची जाणवली आणि त्या खोडाळीच्या झाडांना कुठेही आपल्याला घड पाहायला भेटलेला नाही. त्यासाठी तुम्ही एप्रिल छाटणीमध्येच खोडाळीवरती नियोजन जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यांमध्ये करायला पाहिजे होतं. ते जर का तुम्ही केलं तर तुम्हाला ह्या समस्येला समोर जावं लागणार नाही. परंतु आता इथे पुढे देखील आपल्या प्रॅक्टिसमध्ये खोडाळीचं नियोजन आहे. जर का तुम्ही लोकल मार्केटिंग असाल अथवा दुबई मार्केटिंग असाल किंवा तुमचा बेदाना व्हरायटीचा असेल तर तुम्ही ते नियोजन करू शकता. ते आपल्या शेड्यूलमध्ये नऊशे नव्याण्णवच्या येत असतं. तर मित्रांनो, आपण आता सध्या एक व्हिडिओ बनवलेला आहे ज्यामध्ये बाळीत जाऊ नये, घोडी घड गोळीत जाऊ नये किंवा पांढरा पडू नये किंवा त्याची पाकळी तयार होऊ नये त्यासाठी एक व्हिडिओ आपण स्पेसिफिक बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन पहा, त्या ठिकाणी त्याचा तुम्हाला चांगला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एक विशेष म्हणजे त्या व्हिडिओमध्ये मी सांगितले पांढरी मूळ कशी ऍक्टिव्ह करून घ्यायची, छाटणीच्या अगोदर काय उपाय करायचे आहेत. जर तुमच्या छाटण्या झाल्या नसतील तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाच पाहिजे, त्याचे फायदे तुम्हाला जरूर होतील. तर विशेष म्हणजे आणखीन एक आपल्या फार्मिंगो क्रॉप केअरच्या माध्यमातून आपण आणलेलं एप्रिल ऑक्टोबर छाटणीचं ई बुक, जे की नऊशे नव्याण्णव रुपयाची किंमत आहे त्याची, ते नक्की तुम्ही वापरा, त्याचे फायदे तुम्हाला होतील. कारण की सगळ्यांपर्यंतच आम्ही पोहोचू असं नाहीये, त्यासाठी एक डिझाईन केलेलं संपूर्ण या ऑक्टोबर छाटणीचं रोड मॅप असणार ते ई बुक. हे ई बुक फक्त कोणासाठी आहे, ज्यांची लोकल मार्केटिंग आहे, ज्यांचे गोल व्हरायटीचे प्लॉट आहे याच लोकांसाठी आणि बेदाना व्हरायटीच्या प्लॉटसाठी हे ई बुक आहे. एक्सपोर्टसाठी आम्ही रिकमेंडेशन त्या ई बुकचं करत नाही. ज्यांची लोकल मार्केटिंग आहे त्यांनीच खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क करून हे ई बुक खरेदी करावं, याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. तर मित्रांनो, आणखीन तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये काही समस्या असतील, सध्या कंडिशनमध्ये घडगोळीत जातोय किंवा काही विपरीत समस्या तुम्हाला प्लॉटवरती जाणवत असेल तर तात्काळ खालच्या व्हॉट्सअप नंबरवरती फोटो पाठवा आणि खाली प्रश्न लिहा, म्हणजे फोटो पाठवून त्याचं डिस्क्रिप्शन लिहा. लागलीच तुम्हाला किमान त्या दिवसभरामध्ये किंवा दुसऱ्या दिवसामध्ये त्याचं उत्तर, त्याचं समाधान तुम्हाला आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला देणार आहोत. त्याचबरोबर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, तिथे द्राक्षाचे दररोज टिप्स येत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबूया. भेटू एका नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये जिथे द्राक्षाबद्दल आणखीन आपण भाजीपाल्याबद्दल व्हिडिओंची सिरीज घेऊन येत आहोत त्यामध्ये. तुर्तास धन्यवाद.